आणि ती झाडं आहेत ती पाचशे वर्षापूर्वीची हजार वर्षापूर्वीची दोन हजार वर्षापूर्वीची कारण एक झाड जगवणं इतकं सोपं काम नाही आणि वृक्षप्रेमीच नव्हे तर आमच्यासारखे सर्व लोक याला विरोध करतायत साधू संतांना जागा दिलीच पाहिजे त्यांचा आधार केलाच पाहिजे पण त्यासाठी सगळी झाडांची वाट लावून पर्णकुटी बांधून देऊन त्या काय जो काय महिनाभरचा जो काय प्रोग्राम त्या आहे त्यासाठी हजारो वर्षापूर्वीची औषधी वृक्ष सुद्धा आहेत पावसाळी वृक्ष आहेत की जे पावसाचे ढग खेचून आणण्याची त्या झाडांची ताकद असते असे वृक्ष आहेत आणि असे वृक्ष तुम्ही जर पाडणार असाल साधू संतांना पुढे करून आणि मग नंतर तुमच्या अंधभक्त येऊन साधू संतांचा अपमान कोणाचाही कोणी कधीही अपमान करणार नाही कोणच त्यांचा मान सन्मान झालाच पाहिजे पण याच्या आधी जो कुंभमेळा आला तेव्हा कसं केलं होतं तेव्हा झाडं बिडं तोडली होती का आता नाही मग आज पण त्याश्यात पद्धतीने करा झाडांचे जे डेरे आहेत त्या डेऱ्याने एक करा त्याच्यावर करून ती पर्णकुटी बांधा त्यांनाही आवडेल कारण निसर्गाच्या सानिध्यात पण झाड तोडलं नाही पाहिजे कारण एक झाड प्रत्येकाच्या वंशाची वेळ दाखवत कधीतरी आजोबा खापर आणि लावलेली असते आणि मग पंतू खापर पंतू पर्यंत ते झाड कळतं त्यामुळे अशी परंपरा वंश परंपरा गेलेली अनेक वर्ष ला। त्या झाडाला कोणी हात नाही लावला तर ह्या कुंभमेळ्याच्या आड राहून तुम्ही त्या संपूर्ण तपोवनच आड रान करणार असाल ते होऊ देणार नाही नाहीश राणे म्हणतात नितेश राणे म्हणतात बकरी देते त्यावेळी हे लोक कुठे जातात जे विरोध करतात साधू बकरी देते त्यावेळी हे लोक कुठे असतात बकरी ईदच्या वेळेला झाड तोडली जात नाही बकरी ईदच्या वेळेला झाडाचे पाला पाचोळा जो असाथ पडतो अनेक वर्ष राहतो मी त्यांची बाजू नाही घे ईद वगैरे म्हणून नव्हे तर असे पण प्राणी मोठे ते वरचा पाला पाचोळा जो पाला पाचोळा खाली पालावर ती पानं खातात ती पानं त्याला झाड तोड नाही म्हणत त्याला जी तोडली जाते त्याच्यामुळे अधिक मोठ्या प्रमाणात परत पानं येतात आणि झाडाचं मूळ कडक होतं मजबूत होतं त्यामुळे मला असं वाटतं झाड मुळापासून तोडणं आणि झाडावरची पाना तोडणं ह्याच्यात शाळेतच शिकवलंय भिन्न भिन्न आहे सयाजी शिंदेची जी, जी भूमिका आहे त्याला विरोध केला आहे गुणरत्न सदावर त्यांचं म्हणणं आहे की साधू संतांचा अपमान सहन केला जाणार आहे सयाजी शिंदेच जन्मस्क्रिप्ट वर आहे असं पण म्हणाले मुळामध्ये ना त्या गुण यांच्यावर काय बोलायचं जेवढ्या स्क्रिप्ट लिहून देतात तेवढंच बोलतात नंतर गायब होतात मला नाही त्यांच्यावर बोलायचं याच्यासाठीच खरे पालक लागतात हे सावत्रपणाचे पालक आले ना की जी सावत्रपणाची भूमिका मुलांना मिळते ना तीच आमच्या मुंबईला सावत्रपण मिळालं मुंबईला ओरवडलं मुंबईला थोबडलं मुंबईच्या पोटातलं सगळं काढून नेलं आता देखील काही गटाचे हो बघायला मिळत आहेत ना दोन गोष्टी एकतर त्यांच्याबद्दलची असलेली विश्वासार्हता भाज्या संपुष्टात आणता आहेत का किंवा त्यांच्याकडे समृद्धी झालेलं मायाजाल त्याच्यावर अटका आणून ती समृद्धी दुसऱ्यांना मिळू नये याचा प्रयत्न आहे का काही भाजपकडून आज सादरीकरण केलं जाणार आहे संकल्प मुंबईकरांचा मुंबईकरांच्या म्हणजे पक्क ना याच्या आधी भाजप मुंबईच्या सेवेत नव्हतं फक्त आमच्या बाजूला बसून पंचवीस वर्ष आमच्याच बाजूला बसली बसून काय पाहिजे ते मिळवलं आत्ता सेवेत जात आहे अह आम्ही तर पहिल्यापासून सेवेत आहोत